आपल्यासोबत राष्ट्रवादीचे आमदार amolmitkari जोडल्यात. अमोलजी, Pudhari News आपलं स्वागत आहे. सपाचे आमदार abuazmi एक वादग्रस्त वक्तव्य केलेलं आहे की नमाज पठण रस्त्यावर केल्यानंतर कारवाई करण्यात येते, मात्र पालखीच्या दरम्यान रस्ते पूर्णपणे जाम होतात, त्यावरती काही कारवाई होत नाही असं त्यांनी म्हटलंय. यावरती आपली काय प्रतिक्रिया आहे?
abuazmiचं हे वक्तव्य अत्यंत मूर्खपणाचं आहे. वारकरी संप्रदायाबद्दल abuazmiला अभ्यास नाही, तेवढी त्यांची समज नाही. तुकाराम महाराजांची जगद्गुरु तुकोबारायांच्या पालखीचा पहिला विसावा आणि पहिली आरती ही अनगडशाह बाबा फकीर यांच्या दर्ग्यावर होते.
अगदी
काल सोलापूरमध्ये अनेक मुस्लिम बांधवांनी वारीच्या लोकांना शिरखुर्मा वाटप केला.
हम्म
अनेक ठिकाणी जैतुनबी सारख्या कीर्तनकार किंवा आपल्या श्रीगोंद्याचे शेख मोहम्मद बाबाची पालखी असणे, या सगळ्या वारकरी संप्रदायाच्या इतिहासाच्या बाबतीत abuazmi सारखी लोक कच्ची आहेत आणि काहीतरी वादग्रस्त वक्तव्य करून जाणीवपूर्वक अशा पद्धतीनं वारीबद्दल अपशब्द वापरणाऱ्याला वारकरी धर्म कळला नाही, अशा लोकांना सद्बुद्धी येवो अशा प्रकारे त्यांनी केलेलं वक्तव्य निषेधार्ह आहे आणि याचं कोणी समर्थन करणारे. दुसरंच, abuazmi बोलल्यामुळं ते मुसलमान बोलला म्हणून सर्व मुसलमानांना लागू करू नका कृपा करून. म्हणजे जे काही कोणी टीका करत असतील सर्वच मुसलमान abuazmi सारखे नाहीत. जे औरंगजेबाचं समर्थन करतात, abuazmi जे समर्थन केलं होतं तसं इतर मुस्लिमांनी केलेलं नाही. त्यामुळे इतर मुस्लिमांचं मोजमाप हे अबू आझमींच्या बरोबरीत होऊ नये. अबू आझमीचं हे वक्तव्य आहे ते बालिशपणाचं आहे. एक वारकरी म्हणून मी याचा निषेध व्यक्त करतो.
अगदी अमोलजी, खरं तर मुद्दा आपला महत्त्वाचा आहे की ज्या प्रकारे मुस्लिम धर्माच्या माध्यमातून ठिकठिकाणी पालखीचं स्वागत करण्यात येतं यात तथ्य आहे. मात्र एक मुद्दा आहे की ते या ठिकाणी abuazmi हे तुलना करतायत की रस्त्यावरती नमाज पठण केल्यानंतर मात्र कारवाई होते असं त्यांचं म्हणणं आहे.
हे बघा, रस्त्यावरचं नमाज पठण असेल, आता ते जर नमाज पठण किंवा कोण्या हिंदू धर्माची प्रार्थना उपासना, आता असं आहे की कुठं तक्रारी केल्या ते सांगा ना. म्हणजे एखाद्या वेळेस काही अडचणी झाल्या तर कोणी मौखिक तक्रार केली असेल तर ते सरसकट जसं लागू होत नाही तसं वारी ही शिस्तबद्ध असते. वारीमध्ये कोणीही दुखावता कामा नये याची वारकरी काळजी घेत असतो.
अगदी
वारी ट्रॅफिकचे नियम पाळूनच पार. आता तुम्ही पुण्यामध्ये दोन
अगदी अमोलजी, आपला मुद्दा लक्षात आला. खूप खूप धन्यवाद आपण Pudhari Newsशी संवाद साधला त्याबद्दल. आपल्यासोबत भाजप.